चाळीसगावच्या या सुंदर अशा घाटामध्ये आणि या असताना बघत आहोत कानिफनाथ ग्राम विकास संस्थानहून निघालेला प्रवास सिद्ध नागेश्वर मध्य प्रदेशमध्ये आपण जाणार आहोत. त्या अगोदर सगळ्या यूट्यूब मित्रांना, भाविक भक्तांना, त्याचबरोबर सर्व प्रेक्षकांना तमाम महाराष्ट्राच्या भूमीमध्ये हा चाळीसगावचा घाट खऱ्या अर्थानं आता इतका मोकळा झाला की बिलकुल या ठिकाणी गर्दी नाही आहे, मोठ्याल्या गाड्या बंद आहे. पहिले काय असायचं, इकडं गाड्या खूप असायच्या आणि मग प्रवास करायला नको नको व्हायचं नाही का. म्हणून अशा या पर्वावर सर्वजण आम्ही तुपे मामा आहेत माझ्याबरोबर या ठिकाणी आणि आमचे भाविक अगदी प्रेमळ स्वभावाचे आनंदी राहणारे मिस्त्री मामा आहेत. त्याचबरोबर लाडके शिष्य आमचे चक्रधर या ठिकाणी उकलारे दादा आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि म्हणतात की आदिशक्ती माय जगदंबा या उक्तीप्रमाणे आम्ही महादेवाच्या या प्रवासाकडे जात असताना बघा सुंदर असा नजारा, चाळीसगावचा घाट अगदी खुला झालेला आहे भक्तांसाठी, अगदी मोकळा आहे. जे जे भाविक बघत असतील त्यांना जय शंभो नारायण. गोरक्ष जालंधर मचगा चौरंगी रेवान कंभर तरी बंभू अनन्नाथ सिद्धा. श्रावण मासचा पहिला सोमवार आणि या सोमवारच्या पर्वकालावर आजचा सुविचार, चांगले राहा, निरोगी राहा आणि शुद्ध शाकाहारी जीवन जगा. म्हणजे आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्गाकडे जात असताना सर्व तमाम भाविक भक्तांना आजचा सुविचार. या श्रावण मासच्या पर्वकालावर खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर हा दुर्मिळ योग काही वर्षानंतर आलेला आहे की श्रावण मासची सुरुवातच सोमवारपासून आहेत आणि सो सोमवारीच या ठिकाणी श्रावण मासची सांगता आमुष्याच्या पर्वकालावर सोमवती आमुष्यानं होणार आहे. बघा हा आनंद हे जीवनामध्ये.
हा दुर्मिळ योग या ठिकाणी आलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी एक साधू महाराज उभे आहेत आणि या ठिकाणी हा दुर्मिळ योग अगदी अशा पर्वकालावर सौराष्ट्र सोमनाथचम श्री शैले मल्लिकार्जुनम उज्जैनिया महा
मल्लिकार्जुनं उज्जयिन्या महा परल्या वैद्यनाथं च डाकिनाभिमाशङ्करं मध्ये तु रामे नागेशद्वारका
परल्या वैद्यनाथ च डाकिन्या भीमाशंकरम सेतु बंधे तु रामेश नागेश दारुका वने वाराणसे तु विश्वेश त्र्यंबक गौतम तटे हिमालये तु केदार
हिमालय केदार तानि ज्योतिर्लिंगानि नर सप्तजन्म पापं स्मरणेन.
आणि ज्योतिर्लिंगानी सायं प्राप्त पटे नर सप्तजन्म कृतम पापस्मरण विनशयती. असा हा सुंदर पर्व आपण चाळीसगावचा घाट सोडत आहोत. सर्वांना पुनश्च जय शंभो नारायण, अलख निरंजन, आदेश नमो आदेश. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ भगवान की, गोरक्षनाथ भगवान की, बडे दादा.
जय जय. झाली सुटी.
आता बोल.